मस्त पोळीसारखा टम्म फुगणारा आलू पराठा आणि त्याच्या आतील बटाट्याची चटकदार अशी भाजी. तर आज आपण आलू पराठ्याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला बनवूया चटकदार असा आलू पराठा. इथं मी सहा पराठ्यांसाठी तीन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर त्याच्यात मैदा ॲड करायचा असला तुम्ही करू शकता. मी इथं मैद्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून आहे ना याचा घट्ट डो असा बनवून घ्यायचा आणि नंतर घट्ट झाला की परत त्याला हळूहळू थोडं पाणी लावत लावत सैल करायचा, कारण आपल्याला पराठ्यासाठी डो असा एकदम चिकटपणा असणारा पाहिजे. मग त्याला एकदम चिकट आणि मऊपणा येईल पिठाला. आपण व्यवस्थित हळूहळू मळत राहील की बघा मी एवढा घट्ट केलेला आहे आणि त्याच्यानंतर मी थोडं थोडं पाणी लावून अजून त्याला सैल करत आहे. जास्त पण सैल करायचं नाही, ह्या पद्धतीचं करायचं आहे. तर इथं मी पाच उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि बघा ह्या प्रकारे असे मॅश केले आहेत मी आपल्या झारण्याने. तर चला आता आपण हे सगळे बटाटे व्यवस्थित मॅश करून घेऊया, कारण हाताने जरी दाबले ना तर त्याचे असे गठ्ठे गठ्ठे राहतात बटाट्याचे, असे ह्याने व्यवस्थित मॅश होतात. आता त्याच्यावर मी चांगली हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, ती स्वच्छ धुवून घातलेली आहे आणि आपल्याला कांदा कच्चाच घालायचा आहे. असा कांदा याच्यावर पसरून घ्यायचा. त्याच्यानंतर मी याच्यात थोडे मिरची आणि लसूण याची पेस्ट केलेली आहे ती घातली आणि कलरसाठी मी इथं काश्मीरी मिर्च पावडर वापरलेली आहे, थोडी धना पावडर घातलेली आहे आणि त्यात आता थोडा चटकदारपणा येण्यासाठी मी थोडी आमचूर पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा मीठ घातले आणि अर्धा चमचा हळद घातली. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळा बटाट्याला हे मसाला लागेल व्यवस्थित छान हाताने असं मळल्यासारखं व्यवस्थित एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे सगळं असं मी व्यवस्थित छान मळून घेतलंय. आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. तर आपण इथं पुरणाचा कसा उंडा भरतो त्या प्रकारेच आपल्याला इथं कणकीत हे सगळे फिलिंग घालायचे आहे आणि असा छान उंडा भरून वर व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्यातले फिलिंग बाहेर येणार नाही. आता ह्याला मस्तपैकी पिठात बुडवून घ्यायचं आणि हे हळूहळू लाटायचं, जास्त आपल्या चपातीसारखं फास्ट लाटायचं नाही. थोडा पिठाचा हात लावायचा, परत पलटी करायचं आणि परत हळूहळू व्यवस्थित लाटून घ्यायचं. पराठा लाटताना आपल्याला जास्त प्रेस करून लाटायचं नाहीये, पुरणाच्या पोळीसारखं एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, नाहीतर मग त्याच्यातली तुम्ही जास्त प्रेस केलं तर जास्त त्याच्यातली सगळी फिलिंग बाहेर येईल. तर बघा असा व्यवस्थित सगळ्या बाजूने लाटून घ्यायचा, कडनी किनारीने हिती, म्हणजे सगळीकडं त्याची फिलिंग पोचती. आता बघा व्यवस्थित छान पराठा लाटलेला आहे. आता आपण पराठा शेकून घेऊया.
तर पराठा भाजताना आहे ना, मी इथं गॅसची आच मीडियम ठेवलेली आहे आणि मी काय केलं आहे, पहिल्यांदा तेल लावलेलं आहे. तुम्हाला नंतर पलटी केल्यानंतर लावायचं असलं तरी लावू शकता, पण गॅसची आच आपण मीडियम ठेवायची म्हणजे पराठा जळत नाही, करपला जात नाही, व्यवस्थित छान असा भाजला जातो. तर बघा सगळीकडं असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तुम्हाला तूप लावायचं असलं तरी तुम्ही लावू शकता. बघा छान असा पराठा भाजून घ्यायचा आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित. पराठे कसे असे टम्म फुगतात बघा. बघा छान असा दोन्ही साईडनी गोल्डन कलरचा छान मस्तपैकी खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. बघा किती छान झालाय पराठा, दोन्हीकडनं व्यवस्थित त्याचे पदर निसटलेले आहेत. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.